श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू ज्या कोणत्या प्रतीक्षेत आहेस ते आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. मला माहीत आहे की भगवंताची कृपा प्राप्त करण्यासाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेस. सर्व काही तुझी प्रार्थना ऐकल्या जात आहे. बाळा, माझ्या तुझ्यावर लक्ष आहे. आज साक्षात तुला भेटायला भगवंत या रूपात तुझ्यापुढे आले आहेत, कारण तू भगवंताची प्रार्थना मनोभावे करत आहेस. म्हणून आज मी तुझ्यापुढे या संदेशाच्या माध्यमातून प्रगट आहे. आज जे कोणी माझा हा दिव्य, पवित्र आणि मनाला आनंद देणारा असा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. भगवंत म्हणतात, बाळा, तुझी काळजी मी घेत आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी भाग्याची ठरणार आहेत. या संदेशाला न वगळता, न टाळता पुढील काही मिनिटे ऐकून घ्या. तुम्ही जर पुढील 5 मिनिटे भगवंताला दिलीत तर भगवंत तुमच्या आयुष्यात ते चमत्कार घडवतील जे तुमच्या आयुष्यात आजपर्यंत घडलेले नाही. ज्या तुमच्या इच्छा, अपेक्षा काही काळापूर्वी तुम्ही खूप काही कारणांमुळे थांबवल्या होत्या, त्या न प्राप्त होता तुम्ही पुढे वळाला होता, पण आता देवाने त्या तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात देण्याचे योजिले आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. तुमच्या जवळची व्यक्ती तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी देण्यासाठी लवकरच येत आहे. ती स्वीकारण्यासाठी तुम्ही जर सज्ज असाल तर ती तुम्ही लवकरच प्राप्त कराल. कुणासाठी ती बातमी अगदी 24 तासात, तर कुणासाठी 48 तासात, तर कुणासाठी या 8 दिवसात येईल. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल, स्वामींवर, स्वामींच्या शक्तीवर, भगवंतावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि होय, मी ती आनंदाची बातमी स्वीकार करतो असे टाईप करा. जर तुमचा भगवंतावर, भगवंताच्या शक्तीवर विश्वास असेल तर तुम्हाला नक्की अनुभूती येईल. जर तुमच्या आयुष्यात तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, स्वामी भक्त आहात, म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत आणल्या गेला आहात. तुम्ही तुमचे नशीब पालटताना पाहाल, कारण देव तुमच्यावर कृपादृष्टी करत आहेत. होय, मी कृपादृष्टी स्वीकार करतो.
असे जो कोणी लिहील त्याला या रात्रीतून स्वामींचे, भगवंताचे आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जयघोष करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल, ऐकणाऱ्याची मन पवित्र होईल, अंतःकरण शुद्ध होईल आणि स्वामी भक्तीत तो रंगून जाईल. देव म्हणतात, भगवंत म्हणतात, तुला जर त्या अपेक्षा आहेत, इच्छा आहेत तर पूर्ण करणारे आशीर्वादही तुझ्या मार्गात येत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात अधिक मन रमून ते कार्य पूर्ण करा. स्वतःला सौम्य करा. चिडचिड, राग, द्वेष आणि मत्सरापासून निरंतर दूर राहा. तुम्ही जेव्हा प्रगतीच्या मार्गावर चालत असता तेव्हा अनेक जण तुमच्या विरोधात कट कारस्थान करत असतात, पण त्याकडे दुर्लक्ष करा, कारण देव तुमची साथ देत आहे. तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद प्राप्त होत आहेत. देव तुमच्या आयुष्यात ते काही चमत्कार करणार आहेत, ते घडणार आहे. जर तुम्ही त्यासाठी सज्ज असाल तर होय, मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. देवाची कृपा आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत राहायचे, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्यातील ती ऊर्जा वाढवाल जी सकारात्मक आहे, जी तुम्हाला देवाकडे नेणारी आहे. तुम्हीही स्वामी भक्त आहात. स्वामींवर, भगवंतावर तुमची संपूर्ण श्रद्धा आहे, भक्ती आहे, तर आत्ताच आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात तुम्ही ते सुखद परिणाम अनुभव पाहाल जे आजपर्यंत घडले नव्हते. काही कारणांमुळे तुमच्या मागील काळात काही इच्छा अपुऱ्या होत्या, पण देव तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करोत, तुम्हाला ते मार्ग मिळवत जे स्वामी माऊली तुम्हाला दाखवू इच्छितात. जर तुम्ही त्यावर चाललात तर तुमचे अनेक संघर्ष संपतील, तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. त्यासाठी देवाचे ध्यान आणि नामस्मरण करणे तितकेच आवश्यक आहे. तुम्ही देवाच्या अगदी जवळ स्वतःला प्राप्त करू शकता. त्यासाठी देवाचे नामस्मरण जितके होईल तितके करत राहा. त्यामुळे तुम्ही तुमच्या आजूबाजूला एक सुरक्षा वलय निर्माण करू शकता. त्यामुळे तुम्हाला कुठलीही भय, भीती वाटणार नाही.
आणि तुमच्या घरातील ताण, तणाव आणि संघर्षही संपू लागतील. देवावर नितांत श्रद्धा ठेवणारे स्वामी भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत. ते भाग्यशाली आहेत, कारण देवाचा आशीर्वाद, देवाची कृपादृष्टी, भगवंताची कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर आहे. तुम्ही जी काही सेवा प्रेमाने, श्रद्धेने करत आहात ती देव स्वीकार करत आहे. तुमच्या सर्व काही उपजीविकेसाठी देव तुम्हाला कुठेही त्रास होऊ देणार नाहीत. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुमच्या मार्गात अनेक आर्थिक चमत्कार येऊ लागतील, घडू लागतील आणि ते तुम्ही स्वीकार कराल, कारण त्यामुळे तुम्ही आनंदित व्हाल. तुमच्या जीवनात तुम्हाला जे काही आज कमी वाटत आहे ते देव देवाच्या आशीर्वादाने पूर्ण करणार आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. हा भगवंताचा संदेश तिथेच ऐकला जाईल जिथे खूप लवकर काळात त्यांची प्रगती होणार आहे, त्यांचा भाग्योदय होणार आहे. तेच स्वामी भक्त हा संदेश ऐकत आहेत. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर होय, माझा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. देवाची प्रेमळ कृपादृष्टी आपल्या नेहमीच भक्तांवर असते, याचा अनुभव तुम्ही या 24 तासात घेणार आहात. तर देवाचे श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्रही तुम्ही जपू शकता. जेव्हा ज्यांची श्रद्धा अफाट असते तेव्हा त्याचप्रमाणे तुम्ही चमत्कारही अनुभवही घेऊ शकता. ज्यांच्या मनात देवाविषयी अटूट विश्वास आहे ते भक्त देवाचे अतिशय प्रिय होऊ लागतात आणि त्यांना देव कुठल्या ना कुठल्या स्वरूपात दर्शनही देतात. त्यांना ते अनुभव, ते साक्षात्कार मिळू लागतात. जर तुम्ही काही असे अनुभव केले असतील, काही दृष्टांत देवाचे तुम्हाला झाले असतील तर होय, मी ते स्वीकार केले आहेत, मी आशीर्वाद प्राप्त केला आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली आणि भगवंत तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आर्थिक प्राप्ती, भरभराट आणि आनंद स्वामी कृपेमुळे प्राप्त हो, हीच स्वामी माऊलींना प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.